नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मकर संक्रांत 2025 विषयी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. चला मग सुरुवात करूया. संक्रांतीचे वाहन, शस्त्र, वस्त्र, नाव, वय तसेच संक्रांती काळात कोणत्या गोष्टी दान कराव्यात व कोणत्या गोष्टी वर्ज्य कराव्यात याविषयी संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांत या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य दर महिन्याला आपली राशी बदलतो. सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा या योगाला संक्रांत असे म्हणतात. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हणतात. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. मराठी महिन्यांप्रमाणे मकर संक्रांत हा सण दरवर्षी पौष महिन्यात येतो. इंग्रजी महिन्याप्रमाणे हा सण जानेवारी महिन्यात येतो. हा सण 3 दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत व तिसऱ्या दिवशी किंक्रांत. या सणाचे वैशिष्ट्य म्हणजे हा सण 14 किंवा 15 जानेवारीलाच असतो. यावर्षी मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी हा सण साजरा करण्यात येणार आहे. म्हणजे पौष कृष्ण प्रतिपदा शके 1946 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाल हा 14 जानेवारी सकाळी 8:54 पासून ते संध्याकाळी 4:54 वाजेपर्यंत असणार आहे. संक्रांत ही एक देवीचे रूप आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातामध्ये गदा घेतलेली आहे व केशराचा टिळा लावलेला आहे. संक्रांत वयाने कुमारी असून ती बसलेली आहे. सुगंधासाठी हातात जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प असून भूषणार्थ मोती धारण केले आहे. वानर नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फलित म्हणजे संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांत जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला खूप महत्त्व आहे. पर्वकाळात नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी वस्तू यथाशक्ती दान म्हणून द्याव्यात असे म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी माणसे ज्या वस्तू दान देतात त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणतेही दान करू शकता. संक्रांतीच्या दिवशी भांडण तंटा करणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, कठोर बोलणे इत्यादी गोष्टी टाळाव्यात. यावर्षी संक्रांतीने पिवळे वस्त्र घातलेले आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस घालू नये, पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नये, तसेच पिवळे फूल लावू नये. मकर संक्रांतीला सुगड पूजा हा एक महत्त्वाचा भाग आहे. काही जण याला सुगड, बोळकी किंवा खण असे म्हणतात. घरातील प्रत्येक सुवासिनीची 5 सुगड म्हणजे एक खण असे पूजायचे असते. या सुगडांमध्ये ओवसा भरून त्यांची पूजा केली जाते. त्या ओवस्यामध्ये गव्हाच्या ओंब्या, ज्वारीची कणसं, हरभऱ्याचे घाटे, वालाच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोर, पेरूचे तुकडे, तीळ, बिब्याची फुलं असे सर्व पदार्थ एकत्र केले जातात. आपल्याला माहीत असेल की संक्रांतीला काळा रंग घालणे शुभ मानले जाते. हळदी कुंकवाचा कार्यक्रम मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत चालतो. यावर्षी तुम्ही हा कार्यक्रम 14 जानेवारीपासून 4 फेब्रुवारी म्हणजे रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.